निवृत्त सैनिकांकडून पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात. धाराशिव. देशसेवा पूर्ण करून खाजगी व्यवसायात उतरलेले अमरनाथ ग्रुप ऑफ कंपनीचे निवृत्त सैनिक सामाजिक बांधिलकी जपत पुढे सरसावले आहेत. अलीकडील पुरामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पशुधनाला खाद्य टंचाई निर्माण झाली होती. या संकटाच्या काळात अमरनाथ ग्रुपच्या वतीने पूरग्रस्त भागातील पशुधनांसाठी खाद्य वाटप करण्यात आले. धाराशिव जिल्ह्यातील या निवृत्त सैनिकांनी आपल्या सेवेतून मिळालेल्या राष्ट्रप्रेमाची भावना आता समाजकारणात वाहून घेत शेतकरी व जनावरांच्या अडचणी कमी करण्यासाठी पुढाकार घेतल्यामुळे या उपक्रमाचं कौतुक होत आहे. यामध्ये श्री दादासाहेब जाधव, नरेश बर्गे, संभाजी सोन्ने, कालिदास विधाते, अच्युतराव घुले हे सर्व माजी सैनिक अमरनाथ ग्रुप ऑफ कंपनीज पुणे बांधकाम व्यवसायात असून त्यांनी समाजाला एक नवी दिशा देण्याचे काम या उपक्रमातून केले आहे.
नमस्कार. माझं नाव संभाजी सोन्ने. मी भूम तालुका सोन्नेवाडी या गावातून आहे. मागच्या 5 ते 6 महिन्यापासून आपल्या मराठवाडा आणि परिसरामध्ये पावसाने खूप मोठ्या प्रमाणात थैमान मांडलेलं आहे आणि अतिवृष्टी जास्त झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान असेल, शेतीचं नुकसान असेल, फळबागांचं नुकसान असेल, काही काही शेतकऱ्यांची घरं वाहून गेली, अक्षरशः शेती खरडून वाहून गेलेत. तर खूप मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालेलं आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जे मुके प्राणी आहेत, जे आपली जनावरं, गौमाता असतील, हे असतील, तर ह्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, प्राणहानी पण झालेली आहे. तर बऱ्यापैकी महाराष्ट्रातून आता जी मदत येते ती लोकांसाठी येते. आम्ही स्वतः, आमचे पार्टनर श्री दादा जाधव जे बोरीगावचे आहेत, नरेश बर्गे आहेत, आमचा पुण्याला व्यवसाय आहे, बांधकाम व्यवसाय. तर स्वतः जे जाधव साहेब आहेत ते ह्या बोरीगावचे भूमिपुत्र आहेत आणि त्यांची स्वतःची ह्या गावामध्ये एक 50 गाईची गोशाळा पण आहे. तर आम्ही सर्व जी टीम आहे अमरनाथ ग्रुप ऑफ कंपनीची, आम्ही स्वतः एक गौसेवक आहोत. तर श्री दादा जाधव आणि नरेश बर्गे यांच्या डोक्यात एक संकल्पना आली की एवढ्या मोठ्या प्रमाणात जे जनावरांची नुकसान झालेलं आहे, त्यांना वेळेवर चारा भेटत नाहीये, पाणी भेटत नाहीये, तर आपल्या कंपनीकडनं जनावरांसाठी एक फुल ना फुलाची पाकळी एक आपण हातभार लावू. त्यामुळं आम्ही पुण्यावरनं इथं आलोय आणि जवळजवळ एक 25 ते 26 टन जनावरांसाठी खाद्य अन्न वाटप करत आहोत. आज आम्ही भूम आणि परिसरामध्ये याचं वाटप करणार आहोत. त्याच्यामध्ये 25 किलो मुरघास आहे, 10 किलो पेंड आहे, 10 किलो मक्याचा भरडा आहे. तर आमच्या कंपनीकडनं एक फुलनं फुलाची पाकळी एक आम्ही प्राण्यासाठी, एक गौसेवेसाठी आम्ही देत आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम जनतेला ज्यांच्याकडनं शक्य आहे त्यांना माझी एक विनंती आहे. लोकांसाठी तर मदती खूप येत आहेत, अन्न धान्य, कपडे, लत्ता वगैरे सर्व काही येत आहे, पण प्राण्याकडेही.